अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, राधानगरी येथील ओलवण येथील प्रकार, संशयित आरोपीस अटक. राधानगरी तालुक्यातील ओलवण येथील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी संशयित आरोपी संतोष पाटील यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित अल्पवयीन मुलगी आणि आरोपी ओळखीचे आहेत. सुमारे एक वर्ष झाले आरोपी हा पीडितेवर तिला ग्रामपंचायतमध्ये व प्राथमिक रुग्णालय येथे असणाऱ्या झोपडीत बोलावून लैंगिक अत्याचार करत होता. संशयित आरोपी हा पीडितेवर मार्च 2023 पासून जबरदस्तीने संबंध ठेवत होता. पीडितेच्या पोटात दुखू लागल्याने नातेवाईकांनी तिला कणकवली येथे डॉक्टरांकडे नेऊन तपासणी केली असता ती 4 महिन्याची गरोदर असल्याचं समजलं. त्यानंतर पीडितेने संशयित आरोपी संतोष पाटील याच्या विरोधात प्रथम कणकवली पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर राधानगरी पोलिसांनी गुरुवारी गुन्हा दाखल करून संशयित आरोपी संतोष पाटील याला अटक केली आहे. गेल्या काही महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत व गुन्हे करणाऱ्या आरोपीवर कडक कारवाई होत आहे. तरी देखील वासनेने हपापलेल्या या लोकांच्या मानसिकतेमध्ये कधी बदल होणार हा प्रश्न सध्या उद्भवत आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पवार करीत आहेत. न्यूजशाहीसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.